आजच्या तारखेला सोनं हे सत्तर हजार पार गेलेलं आहे. तोळ्यामागे जवळजवळ वर्षभरात दहा हजारांची वाढ. आपल्यासोबत कमोडिटी एक्सपर्ट मोडक सर आहेत. सर, अपेक्षित होतं ही दरवाढ?
सोन्यात दरवाढ होते ती सामान्य लोकांकरता अनपेक्षित असते, पण सोनं हे जनरली जर्कनी वाढतं किंवा घटतं. एकदम मोठ्या प्रमाणावरती रॅली येते मग स्टेबल होतं, किंवा एखाद्या मोठ्या प्रमाणावरती खाली जातं तिथे स्टेबल होतं. आत्ताची ही रॅली जर्क रॅलीच म्हणायला लागेल, कारण की महिनाभरापूर्वी जे चौसष्ट हजार इंडियन करन्सीज होतं ते सोनं आज सत्तर हजारापर्यंत पोचले. सामान्य माणसाला जी एस टी सकटची किंमत जास्त अपेक्षा असते, तर साडेबहात्तर हजार रुपये आज सोनं झालं आहे. म्हणजे मला वाटतं एक आठवडा सुद्धा झाला नसेल मी तुमच्या चॅनलवरती सत्तर हजार सोनं झालं म्हणून बाईट देत होतो, जी एस टी सकट होतं ते. आज जी एस टी सकट साडेबहात्तर हजार सोनं झालं आहे. म्हणजे आठवडाभरामध्ये साधारणपणे त्याच्यामध्ये चार टक्क्याची वाढ झाली. गेल्या महिनाभरात म्हणाल तर बारा टक्के वाढ झाली आहे. आता ही वाढ जी व्हायची त्याचे तीन प्रमुख कारण आहेत. एक जिओपॉलिटिकल अनसर्टन्टी म्हणजे रशिया युक्रेन युद्ध असेल, इस्रायल आणि हमासचे वाद असतील, किंवा पायरेट्स जे जहाजं हायजॅक करतायत ते असेल. दुसरं कारण आहे ते म्हणजे हे जे डी डॉलरायझेशन चालू झालं आहे जगभरामध्ये, सगळ्या सेंट्रल बँका डॉलरचे फॉरेक्स रिझर्व्ह आहेत ते सबस्टिट्यूट करून गोल्डमध्ये कन्व्हर्ट करायचा विचार करतायत. चायनाने तर त्याच्यावर ॲक्शन सुरू केली. आता चायनासारख्या एका देशाने ॲक्शन सुरू झाल्याने जर एवढे मोठ्या प्रमाणावरती खरेदी निर्माण होत असेल, सगळ्या देशांनी एकदम केलं तर काय होईल आपण नको विचार करायला, कारण की एखाद वेळेस आपल्याला शून्य पूर्णांक अशा भावामध्ये कुठेतरी सोनं निघून जाईल. पण सोनं हे वाढतच राहणार, कारण आपण बँकेत ठेवलेलं डिपॉझिट जसं हजारचं एक हजार सत्तर होतं वर्षाच्या अखेरला, नसेल होत तर आपण ठेवणार नाही. तसंच हे सोन्यात जर पैसे गुंतवले आणि ते जर वाढले नाही तर कोण सोन्यामध्ये पैसे गुंतवेल? आणि सोनं हे वेल्थ आहे. तुम्ही अनेक वर्षापासून सोनं घेताय, अनेक ग्रॅम्स मल्टी ग्रॅम्स सोनं तुमच्या घरात आहे. त्यामुळे आत्ता तुम्ही पाच दहा ग्रॅम सोनं घेणार असाल, त्याचे भाव जास्त असतील तर तुम्ही आनंदोत्सव साजरा करायला पाहिजे की सोनं वाढलं म्हणजे माझ्या घरातल्या सोन्याची किंमत वाढली. जनरली महागाई झालं तर निदर्शन होतात, सोनं झालं तर आनंदोत्सव साजरा केला पाहिजे. गुढीपाडवा जवळ आहे, त्यावेळेला तुम्ही तो आनंदोत्सव नक्की साजरा करू शकता, येऊन सोन्याची खरेदी करू शकता. तुम्हाला दहा ग्रॅम घ्यायची कपॅसिटी असेल पूर्वीची, तेवढीच कपॅसिटी तुमची उरली असेल तर तुम्हाला आठ ग्रॅम सोनं घ्यायला लागेल, पण ते आठ ग्रॅम सोनं तरी नक्की न चुकता घ्या. सोनं खरेदी करणं बंद करू नका सोनं वाढलंय म्हणून, सोनं खरेदी करणं चालूच ठेवा. ते एस आय पी आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे, ते ओव्हर अ पिरियड घेतच राहिलं पाहिजे, कारण भाव परत तुम्हाला अपेक्षित असेल तेवढा खाली येईल याची खात्री नाही. त्यामुळे ते घेत राहणं चांगलं आहे, ते वाढतच राहणार. जिओपॉलिटिकल टेन्शनही वाढत राहणार, युद्ध झालं नाही तरी टेन्शन वाढणार, डी डॉलरायझेशन करण्याकरताची हालचाली वाढणार, त्यामुळे थोड्या प्रमाणात का होईना डॉलर गोल्डमध्ये कन्व्हर्ट होणार आणि अमेरिकेची अर्थव्यवस्थेची अनसर्टनिटी तशीच चालू राहणार जी आत्ता आहे. आताचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो की फेड म्हणतं की रोजगाराची जे कॉस्ट आहे, एम्प्लॉयमेंट कॉस्ट आहे, ती कमी व्हायला पाहिजे. आज एम्प्लॉयमेंटचं डिमांड खूप वाढलं आहे, लेबर डिमांड खूप वाढलं आहे, त्यामुळे एम्प्लॉयमेंट कॉस्ट वाढली. दोन चार महिन्यापूर्वी ते म्हणत होते जोस्तर एम्प्लॉयमेंट स्थिर होत नाही तोस्तर आम्ही इंटरेस्ट रेट घटवू शकत नाही. आज एम्प्लॉयमेंट स्थिरवली तर एम्प्लॉयमेंटची कॉस्ट वाढणार, डिमांड वाढला की. आता मात्र त्यांना ते कारण मिळते की एम्प्लॉयमेंटची कॉस्ट वाढली आणि इन्फ्लेशन वाढले, इन्फ्लेशन स्टेबल झाल्याशिवाय आम्ही इंटरेस्ट रेटबद्दल विचार करू शकत नाही. आता पूर्ण जगातल्या सगळ्याच अर्थव्यवस्था एका गर्तेत सापडलेत, स्वतःच्याच कर्तृत्वाने गर्तेत सापडलेत. पूर्वीच्या काळी चार चार पाच पाच वर्षे एक एक फेज चालायचं, रिसेशन असेल, डिफ्लेशन असेल किंवा इन्फ्लेशन असेल. आता दर तीन महिन्यांनी ती फेज बदलते. त्यामुळे इतकं क्विक झालंय फायनान्शियल जग की आता आपल्यालाही त्याप्रमाणे क्विक व्हायला गरजेचं आहे. इन्फ्लेशन, डिफ्लेशन किंवा रिसेशन हे चार चार पाच पाच वर्ष झालेलं आणि आपल्याला कुठेतरी संधी मिळेल असा आपण विचार करून उपयोग नाही. संधी दर दोन तीन महिन्यांनी येत जाणार, जात जाणार, येत जाणार, जात जाणार. सगळ्यांनी सोनं खरेदी करा, आनंदोत्सव साजरा करा. येणारा गुढीपाडव्याकरता शुभेच्छा, नंतरच्या अक्षयतृतीयेकरता शुभेच्छा. तुम्ही सोनं ॲक्युमुलेट करा आणि तुमची वेल्थची पर्चेसिंग पॉवर मेंटेन करण्याकरता सोनं हा एकमेव पर्याय आहे, हे अबाधित सत्य आहे, हे लक्षात ठेवा.
एक प्रश्न फक्त या निमित्ताने की आजचा जो दर आहे, आजचे जे भाव आहेत ते आजवरचे उच्चांकी आहेत का, आणि हा ट्रेंड कधीपर्यंत कायम राहील?
हे उच्चांकी भाव आहेत. म्हणजे डॉलरमधला सुद्धा जो तेवीसशे डॉलर भाव आहे हा उच्चांकी भाव आहे. कोरोनानंतर एकदा एकवीसशे वीस लागला होता. मध्यंतरी एक दिवस ऑस्ट्रेलियन आणि हाँगकाँग मार्केटमध्ये डेरिव्हेटिव्ह पोझिशन कापल्या गेल्या, त्या दिवशी एकवीसशे पन्नास लागला होता. आता एकवीसशे पन्नास क्रॉस झाल्यानंतरचा प्रत्येक भाव हा नवीन नवीन उच्चांकीच भाव आहे. आज सकाळी तेवीसशे पाच डॉलर भाव लागला, तो उच्चांकीच भाव आहे. भारतात रुपयात म्हटला तरी तो उच्चांकीच भाव आहे. त्यामुळे हे सगळेच भाव आहेत ते उच्चांकी भाव आहेत. रुपया डॉलरचे रुपयाचा जो भाव आहे तो सुद्धा उच्चांकीच भाव आहे, आता चौऱ्याऐंशीच्या जवळ पोहोचला आहे तो. त्यामुळे हे उच्चांकीच भाव आहेत आणि इन्फ्लेशन वाढत राहणार, जसजशी पर्चेसिंग पॉवर करन्सीची घटत राहणार तसं सोन्याचे भाव हे वाढतच राहणार आहेत. त्यामुळे हे उच्चांक मोडले जाऊ शकतात, पण नजीकच्या काळात कुठेतरी स्थैर्य पण निर्माण होऊ शकतं. वाईटात वाईट म्हणाल तर पासष्ट सहासष्ट हजारापर्यंत सोनं येऊ शकतं आणि स्थिरावण्याच्या दृष्टीने म्हणाल तर साडे अडुसष्ट हजार ते सत्तर हजार, अडुसष्ट हजार ते सत्तर हजारच्या दरम्यान येऊन सोनं स्थिर होऊ शकतं.
म्हणजे पुढचे जे सणासुदीचे किंवा मुहूर्ताचे दिवस आहेत तर ते तेजीचेच राहण्याची जास्त शक्यता आहे.
निश्चितच तेजी राहील, पण ती तेजी मी म्हटलं जसं साजरी करायची आहे, कारण आपल्या घरातल्या सोन्याची किंमत वाढणार आहे आणि त्याची क्वांटिटी कितीतरी मोठी असणार आहे तुम्ही त्या दिवशी खरेदी करत असलेल्या सोन्यापेक्षा. त्यामुळे भाव वाढले तर आनंद व्यक्त करा. सराफाच्या व्यवसायाकरता मी सांगत नाहीये, तुमची वेल्थ वाढावी याच्याकरता सांगतोय की भाव वाढले तर आनंद व्यक्त करा.
जी कारणं किंवा जी परिस्थिती आपण आता सांगितली की अस्थिरता सगळीकडे आहे किंवा एक प्रकारची असुरक्षितता आहे, अशा परिस्थितीमध्ये व्यक्ती असो, उद्योग असू द्यात किंवा देश असू द्यात, तुम्हाला तारणारं सोनं हेच आहे, हेच एकमेव शाश्वत आहे.
ते सॉव्हरिन गॅरंटीच्या नेक्स्ट गॅरंटी कसली तर सोन्याची.
बरं,
म्हणजे आपण म्हणतो सॉव्हरिन गॅरंटी आहे, तर सॉव्हरिन गॅरंटी म्हणजे त्या देशाची गॅरंटी, त्याच्या चलनाला दिलेली, त्याच्या लोकांना दिलेली, त्याच्या संपत्तीला दिलेली. पण सोनं ही ग्लोबल सॉव्हरिन गॅरंटी आहे, पूर्ण जगाची सॉव्हरिन गॅरंटी आहे ती, एका देशाची मर्यादित नाही. तर सोनं कुठल्याही देशात जा, त्याची व्हॅल्यू ही एकसारखीच असते, वाढलेली असेल तर वाढलेलीच असते, कमी झालेली असेल तर कमी झालेली असते. त्यामुळे जगात कुठेही सत्ता उलथापालथ होऊ दे, सगळ्या जगामध्ये कोणीही सत्ताधारी नसू दे, सामान्य माणसांनी सत्ता चालू दे, सोनं हे एकमेव शाश्वत असे की त्याच्या किमतीवर कशाचाही परिणाम होणार नाही. ॲडव्हर्स साईडला त्याची किंमतही टिकून राहील. करन्सीची किंमत टिकून राहील का नाही सांगता येत नाही. व्हर्च्युअल करन्सी, बिटकॉईन ज्याला आपण म्हणतो, त्या प्रकारची याची किंमत टिकून राहील का नाही सांगता येणार नाही, पण सोन्याची किंमत मात्र निश्चित टिकून राहील.
धन्यवाद सर झी मीडियाशी बोलल्याबद्दल. तर सोन्यातली गुंतवणूक हीच शाश्वत गुंतवणूक आणि तीच स्मार्ट गुंतवणूक. मोडक सरांनी दिलेला सल्ला निश्चितपणे आपण विचारात घ्यायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानमोरसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.